आज आपण बनवतोय उपवासाचे घावन किंवा उपवासाचे डोसे. तर मी इथे 1 वाटी भगरचं पीठ घेतलेलं आहे किंवा वरीचं पीठ आणि अगदी छोटी वाटी म्हणजे पाव वाटी किंवा 4 चमचे साबुदाणा आहे इथे. याचं आपण बारीक पीठ करून घेऊया साबुदाण्याचं. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सर्वात आधी आपण साबुदाण्याचं पीठ तयार करूया. हे आपण मिक्सरला बारीक पीठ तयार करून घेऊया, पटकन होतं आणि त्यानंतर आपण मिक्स करूया. तर आता हे वरीचं पीठ एका मोठ्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे आणि त्यातच आपल्याला साबुदाण्याचं पीठ घालून पाणी घालून त्याचं बॅटर तयार करायचं आहे. तर आता दोन्ही मी घातलेलं आहे आणि आता आपल्याला इथे आपण 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. 1 वाटी पाणी घातलेलं आहे आधी 1 वाटी पिठाला. तर आता हे घट्ट होईल तर आणखी 1 वाटी घातलेलं आहे, म्हणजे 1 वाटी पीठ आणि 2 वाट्या पाणी घातलेलं आहे. तरीसुद्धा आपल्याला ते घट्ट वाटतं तर पुन्हा मी आणखी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. डोसे किंवा घावन याच्याबरोबर आपल्याला खायला भाजी लागणार आहे तर बटाट्याची भाजी आपण करूया. गॅस चालू केलेला आहे आणि मीडियम गॅसवर आपण 2 शिट्ट्या करून घेऊया बटाट्याच्या. तर मी 4 बटाटे इथे घेतलेले आहे आणि हा कुकर मी आता लावलेला आहे. थंड झाल्यानंतर याची लगेच आपण भाजी करूया. तर आता तुम्ही बघू शकता थंड झालेला आहे. बटाटे मी कट करून घेतलेले आहे, फोडणी पण केलेली आहे. 2 चमचे तूप घातलेलं आहे आणि त्यावर जिरे घातलेलं आहे आणि लगेच बटाट्याच्या फोडी घातलेल्या आहे. त्याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही कोणतं मीठ खाता त्यानुसार मीठ घालायचं आहे. तर मी इथे सेंधव मीठ घातलेलं आहे आणि ते आपण छानपैकी मिक्स करूया. छान असं गोल्डन झालेलं आहे बटाटे आणि त्यानंतर इथे लाल तिखट घातलेलं आहे मी आणि दुसरं एक तिखट घातलेलं आहे, त्याला रंग जास्त लाल नाही म्हणून लाल काश्मीरी घातलेला आहे आणि हिरवं तिखटसुद्धा आपण घालू शकतो. 3-4 मिनटं चांगलं परतल्यानंतर मी वरून कोथिंबीर ॲड केलेली आहे. पुन्हा 1-2 मिनटं त्याला परतून घेतलेलं आहे. आता ही भाजी आपली रेडी आहे. तर आणखी आपण खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची सुद्धा चटणी करायची आहे. तर मिरच्या, खोबरे आणि शेंगदाणे घेतलेलं आहे. मिक्सरला आपण याची पेस्ट तयार करून घेऊया. पाणी घालून आपल्याला ही पातळ पेस्ट तयार करून घ्यायची आहे चटणी. तर आता ही मिक्सरला आपण बारीक करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आवडीनुसार पातळ ठेवायचे आहे. ही छानपैकी सरबरीत झालेली आहे. आता हिला आपण वरून तडका देऊया. खोबरं शेंगदाण्याच्या चटणीसाठी आपण तडका देऊया. तर त्यासाठी मी 2 चमचे तूप घातलेलं आहे. तूप चांगलं गरम झालेलं आहे आणि त्यावर फक्त मी जिरे घातलेलं आहे आणि हा गरम गरम तडका आपण ह्या चटणीवर ओतलेला आहे आणि आपण एकदा मिक्स करून घेऊया. आवडीनुसार इथे आपण कमी जास्त तिखट करू शकतो.
चला आता आपलं डोसाचंसुद्धा चांगलं पीठ मुरलेलं आहे. आपण आता डोसे घालूया. तर अगदी आपल्याला पातळ बॅटर करायचं आहे. जर आपलं पाणी आटलं थोडंसं कमी वाटलं तर इथे ॲड करूया. आणि आपल्याला इथे 2 चमचे दही घालायचं आहे किंवा दही नसेल तर 4-5 थेंब लिंबाचे आपण इथे घालू शकतो किंवा ताकसुद्धा घालू शकतो 2-3 चमचे. आणि मीठ ॲड केलेलं आहे इथे. आणि हे आपण छानपैकी मिक्स करूया. आवडीनुसार कोथिंबीर इथे घालू शकतो आणि जिरेसुद्धा घालू शकतो. मिक्स करूया. आता आपण डोसे घालूया. तवा चांगला हाय फ्लेमवर गरम झालेला आहे आणि तव्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि आपल्याला डोसे घालताना कडेकडेने घालायचं आहे, अगदी हळूहळू कडेकडेने घालायचं आहे आणि त्याला छानपैकी जाळी पडली पाहिजे, म्हणजे आपला डोसा छान होतो. डोसा पूर्णपणे आपल्याला कडेकडेने घालत मध्यभागी आपल्याला यायचा आहे, अगदी हळूहळू पातळ घालायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आता मस्तपैकी घालून झालेला आहे आणि लगेच जाळी पडते. आणि आपल्या आवडीनुसार तेल तूप लावायचं आहे आणि याला भाजायला थोडासा वेळ लागतो, तर लगेच उलटायची घाई करायची नाही, नाहीतर तुटतात. तर आता छानपैकी गोल्डन झालेला आहे, तुम्ही बघू शकता मस्तपैकी झालेला आहे, कुरकुरीत झालेला आहे. आणि आता आपला काढून घेऊया. असाच आपण दुसरा पण घालून घ्यायचा आहे. दुसऱ्या तिसऱ्या कोण सगळ्या याला आपल्याला आधी तेल लावून घ्यायचं आहे आणि कडेकडेने सोडायचं आहे. जर आपल्याला घट्ट वाटत असेल, घट्ट वाचलं बॅटर आपलं तर जाळी पडत नाही, तर त्यासाठी आपल्याला पातळ बॅटर हवं आहे म्हणून पातळ करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पातळ असल्यामुळे छान जाळी पडते. हा पण आपला झाल्यानंतर काढून घेऊया.
तर हा बघा आपला दुसरासुद्धा डोसा किती छान तयार झालेला आहे. कलरसुद्धा मस्त सोनेरी आलेला आहे. वाटलंच तर आपण दोन्हीही बाजूने त्याला भाजू शकतो, पण हा इतका पातळ आहे त्यामुळे दोन्ही साईडने भाजायची गरज नाही. अशाच प्रकारे आपण सर्व डोसे तयार करूया आणि प्रत्येक डोसा घालताना आपल्याला तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर आता हे सर्व डोसे मी तयार करून घेत आहे अशाच प्रकारे. तर आता हे बघा आपली नारळ आणि शेंगदाण्याची चटणीसुद्धा तयार झालेली आहे आणि बटाट्याची भाजीसुद्धा आपली तयार आहे. हे बघा हा डोसा तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत झालेला आहे मस्तपैकी आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. तर आता हे असं आपलं साधंसुधं ताट पटकन रेडी झालेलं आहे. म्हणजे बटाट्याची भाजीसुद्धा आपली रेडी आहे, चटणीसुद्धा रेडी आहे आणि डोसेसुद्धा आपले रेडी आहे. तर हे असं आपलं साधंसुधं उपवासाचं ताट पटकन तयार झालेलं आहे. मग आपण लगेच खायची तयारी करूया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला फॉलो करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ आला की लगेच नोटिफिकेशन मिळेल. तर भेटूया अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्त रहा. Good bye.